कराड मलकापूर येथे पिसाळलेल्या कुत्र्याने घेतला तब्बल 25 ते 30 जणांचा चावा. 40 ते 50 कुत्र्यांनाही पिसाळलेले कुत्रे चावले. भटक्या व पिसाळलेल्या कुत्र्यांचा मलकापूर नगरपालिकेने बंदोबस्त करावा, अन्यथा कराड तहसील कचेरी येथे करणार एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आणि काढणार भव्य मोर्चा, मनसेचे दादा शिंगण यांचा इशारा. कराड मलकापूर येथे गेल्या काही दिवसापूर्वी पिसाळलेल्या कुत्र्याने कोल्हापूर नाका ते ढेबेवाडी फाटा तसेच पुढे चचेगावपर्यंत तब्बल 25 ते 30 नागरिकांचा चावा घेतला. तसेच 40 ते 50 भटक्या कुत्र्यांनाही हा पिसाळलेला कुत्रा चावला. दरम्यान या कुत्र्यांचा दादा शिंगण यांनी पाठलाग केला, तसेच त्याचा पिच्छा पुरवला. त्यानंतर काही दिवसांनी सदर पिसाळलेल्या कुत्र्याचा मृत्यू झाला. मात्र ज्या लोकांना तसेच कुत्र्यांना पिसाळलेले कुत्रे चावले आहे त्यांना तात्काळ रेबीज प्रतिबंधक लस देणे आवश्यक असून पिसाळलेल्या कुत्रे चावलेल्या भटक्या कुत्र्यांचाही बंदोबस्त करणे आवश्यक आहे. याबाबत मनसेचे दादा शिंगण यांनी कराड मलकापूर नगरपालिका, कराड शहर पोलीस अधिकारी, कराड पशुवैद्यकीय अधिकारी, तहसीलदार, प्रांत DYSP यांना सदर घटनेची दखल घ्यावी, अन्यथा मलकापूर नगरपालिकेवर भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा दिला आहे. तसेच सोमवार दिनांक 12 रोजी कराड तहसील कार्यालय येथे एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्याचा इशाराही दिला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.